नमस्कार, मी रोहिदास भोरकडे, ए आर न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
देत नाही, कोण म्हणतंय देत नाही? मंगळवेढा शिरनांदगी रस्ता, डोंगरगाव खोमनाळ रस्ता, डोंगरगाव खडकी रस्ता, डोंगरगाव पाटकळ रस्ता, डोंगरगाव आंधळगाव रस्ता, कोण म्हणतंय देत नाही?
डोंगरगाव व हाजापूर ग्रामस्थांच्या वतीने मंगळवेढा येथे रस्ता रोको आंदोलन. मंगळवेढा ते डोंगरगाव ते हाजापूर रस्ता, डोंगरगाव ते खोमनाळ रस्ता, डोंगरगाव ते पाटखळ रस्ता कॅनल पूल, डोंगरगाव ते खडकी रस्ता कॅनल पूल, डोंगरगाव ते आंधळगाव रस्ता या सर्व रस्त्यांची त्वरित दुरुस्ती करून नागरिकांची गैरसोय टाळावी, अन्यथा मंगळवेढा जत रोड येथे चक्काजाम आंदोलन करण्यात येईल. या संदर्भात संबंधित विभागाला निवेदन देण्यात आले होते. त्याप्रमाणे आज या ठिकाणी हे आंदोलन करण्यात आले. त्यावेळी ग्रामस्थांनी व येथील लोकप्रतिनिधींनी दिली ही प्रतिक्रिया.
सुरुवात झाली, संबंधित विभागाचे प्रतिनिधी आलेले आहेत. महत्वाचा विषय असा आहे, इंग्रजानंतर जो मंगळवेढा शिरनांदगी रोड झाला तो एकाच वेळेला डांबरी झाला, त्याच्यानंतर फक्त खड्डे मुजवणं इतर कामं झाली, पण बाजूचं रुंदीकरण असेल, पूर्ण रस्ता डांबरीकरण असेल, तेही झालं नाही. आणि संबंधित चार गावाला जोडले जाणारे जे रस्ते आहेत, डोंगरगाव ते पाटकळ, डोंगरगाव ते खोमनाळ, डोंगरगाव ते हाजापूर, त्यानंतर डोंगरगाववरून खडकीला जाणारा मधला रस्ता आणि कृष्णा खोरे विकास महामंडळाच्या कॅनलनं जो कॅनल गेला तिथून रस्ते दोन कट झाले, पाटकळ डोंगरगाव आणि खडकी डोंगरगाव. त्या रोड उकरल्यामुळं त्या झालेल्या कॅनलच्या दिवसापासून आज तागायत सर्व ग्रामपंचायतच्या ग्रामसभेनुसार किंवा ग्रामसभेच्या ठरावानुसार संबंधित विभागाला प्रशासनाला पत्रव्यवहार करून सुद्धा आज तागायत कुठल्याही कागदावरती संबंधित ग्रामपंचायतींना किंवा संबंधित लोकप्रतिनिधींना प्रशासनाकडून कुठल्याही प्रकारची पूर्तता किंवा काम केलेलं आहे किंवा मागणी केलेलं आहे असं कुठलंही झालेलं नाही. त्यामुळं आज गावातील झालेले अपघात, तीन चार गावच्या लोकांचा झालेला अपघात, त्यानंतर त्या अपघातामध्ये गेलेले जीव असे कुटुंब घेऊन आणि सर्व चार गावच्या ग्रामस्थांना घेऊन आज रस्ता रोकोचं आंदोलन झोपलेल्या प्रशासनाला जागं करण्यासाठी आज सर्व ग्रामस्थाच्या वतीने करण्यात आलेलं आहे. तर भविष्यामध्ये प्रशासन अधिकाऱ्याने आपण फक्त शासनाचा निधी आला आणि त्याच्यावरती कामाला फिरलं पाहिजे किंवा बघितलं पाहिजे असा मानसिकता न ठेवता संबंधित रस्त्याचं व्हिजिट करावं, संबंधित कॅनलच्या पुलाचं व्हिजिट करावं किंवा त्या अंतर्गत गावाच्या दळणवळणाचा विचार करावा. पूर्वीपेक्षा आता शासनाकडून सर्व रस्त्यांना निधी मिळाला आहे, भरभरून निधी आणलेला आहे, तरी पण या चारच गावामध्ये या रस्त्याची दुरावस्था का झाली किंवा ते आपल्याकडून जाण्यास तारतम्य आहे का किंवा गेले का, या गोष्टीचा संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यानं विचार करावा आणि येणाऱ्या काळात प्रशासनाने या गोष्टीवरती प्रखरतेने लक्ष देऊन, मी रस्त्याची नावं सांगतो, मंगळवेढा ते शिरनांदगी रस्ता जवळपास पंधरा किलोमीटरचा रोड आहे, तो खराब आहे. त्यानंतर डोंगरगाव ते खोमनाळ रस्ता आणि लिंगेरे वड्यावरील पूल याच्यासह हा रस्ता नादुरुस्त आहे. बैलगाडी पण त्या रस्त्याने नीट जाऊ शकत नाही असा रस्ता आहे. डोंगरगाव ते पाटकळ रस्ता कॅनलचं पूल न होता कॅनल गेल्यामुळे तोही रस्ता खंडित होऊन गावाला दोन तीन किलोमीटरचा वळसा घालून शाळकरी मुलांना किंवा अंगणवाडी सेविका असतील, सर्व महिला भगिनींना एवढा प्रवास तीन ते चार किलोमीटरचा गावाला वळसा घालून करावा लागतो. त्यानंतर डोंगरगाव ते खडका खडकी रस्ता हा रस्ता तीन ते चार किलोमीटरचा डोंगरगाव मधून आहे, तर त्याही कॅनलचं पूल निघा पूल न झाल्यामुळं संबंधित हेंबाडे वस्ती असेल, चौगुले वस्ती असेल, बुरुंगले वस्ती असेल किंवा पाटकळमधील मेटकरी वस्ती असेल, या सर्व वस्त्याला जोडला जाऊन खडकीला जोडला जाणारा रस्ता हा पूर्णपणे खंडित आहे गेल्या चाळीस वर्षापासून. डोंगरगाव ते आंधळगाव रस्ता, आंधळगाव पासून विटोपेन कारखान्यापासून पुढे आंधळगावला रस्ता मंजूर झाला, पण आंधळगाव ते डोंगरगावला जाणारा कंटिन्यू रोड आहे तो एका शेतकऱ्याच्या वैयक्तिक अडचणीमुळे त्यांनी रस्ता पूर्ण नांगरून तो रस्ता बंद केलेला आहे, तोही रस्ता प्रलंबित आहे. तरी वरील रस्त्याच्या मागण्या ही प्रमुख सर्व लोकांना ये जा करण्याची दळणवळणाची साधना असल्या कारणानं, तालुक्याला जोडले जाणारे रस्ते असल्या कारणानं संबंधित विभागाला आम्ही हात जोडून विनंती करतो सर्व ग्रामस्थांच्या वतीनं, आपण एक ते दोन दिवसामध्ये आता सध्या इथे येथील संबंधित अधिकारी उत्तर तर देतीलच, पण येणाऱ्या निवेदनाच्या अगोदर देण्या अगोदर मी हे सांगतो की संबंधित रस्त्याच्या बाबतीमध्ये आपल्याकडून कुठलंही चाल ढकलचं उत्तर या अगोदर तर दिलेलंच नाही, पण इथून पुढेही चाल ढकलचं उत्तर मिळू नये असे मी आपल्या सर्वांना प्रशासनाच्या वतीनं, पोलीस प्रशासनाच्या वतीनं आणि प्रशासनाला सर्व ग्रामपंचायतच्या ग्रामस्थाच्या वतीनं, सरपंचाच्या वतीनं आणि ग्रामसभेच्या निमित्तानं आपल्या सर्वांना असं आवाहन करतो की आमच्या समस्या मागण्या ज्या आहेत त्या रस्ते ज्या आहेत प्रामुख्यानं कुटुंब ये जा करण्याची साधनं आहेत, शाळकरी मुलांची साधनं आहेत, खेड्यापाड्यामध्ये जो गोरगरिबांना येणाऱ्या काळामध्ये आम्हाला पुन्हा आंदोलनाची वेळ येऊ नये, नंतरचं आंदोलन हे सर्व गावच्या ग्रामसभा घेऊन आणि बहिष्काराच्या पद्धतीचं आंदोलन असेल, एवढंच मी आपल्या पद्धतीनं आपल्या माध्यमामधून सांगू शकतो. धन्यवाद. वारंवार गेल्या पाच ते दहा वर्षापासून ग्रामपंचायतच्या ग्रामसभेच्या ठरावानुसार संबंधित कार्यालयाला दिलेल्या ग्रामपंचायतीकडे पोचे आहेत. कुठलंही कागदावरती मागणी न करता एवढी सगळी लोक रस्ता किंवा या रस्त्यावर जाणारी लोक आमची जायची, रोड पण आपल्या सगळ्यांचाच आहे, पण संबंधित लोकांना किंवा ये जा करणाऱ्या शासनाला जाग यावी आणि जाग आल्याच्या नंतर तरी त्यांनी हा रस्ता बघावा. त्यानंतर नाना उजनी कॅनल कृष्णा खोरे विकास महामंडळाचा होण्याच्या अगोदर जो खडकीचा वेळोवेळी आम्ही लेखी केलेले, एवढ्या मागण्या केलेल्या असताना खडकी डोंगरगाव रस्त्याचं पूल, पाटकळ डोंगरगाव रस्त्याचं पूल आणि लिंगेरे वड्यावरलं पूल आणि तिथल्या जाण्या येणाऱ्या रस्त्याची समस्या, या सगळ्या गोष्टीची मागणी आपण संबंधित विभागाला केल्या. त्यानंतरही आम्हाला कुठल्याही गोष्टीमध्ये रस्ता मंजूर आहे हीच गेल्या किती वर्षापासून तुम्ही ऐकता एवढं सांगा.
ही सगळी लोक बसलेली गेल्या एक ते दोन वर्षापासून रस्ता मंजूर आहे, रस्ता मंजूर आहे आणि चालू होणार आहे. इथपर्यंत आम्ही ऐकतोय किलोमीटरची संख्या आम्हाला दहा किलोमीटर सांगितली जाते. आता संबंधित विभागाचे बांधकाम विभागाचे साहेब आले, त्यांनी स्वतः सांगितलं रस्ता किती साहेब, सात किलोमीटर, सात किलोमीटरचं टेंडर झालेलं आहे असं सांगण्यात येतंय. त्याच्यामुळं जी लोक आहेत त्या लोकांच्या समस्या प्रशासन लेवलला मागण्यासाठी हा रस्ता रोको किंवा हे आंदोलन फक्त यांना जागा करावं आणि ह्या समस्या लोकांपर्यंत पोहोचून प्रशासन जागा झाल्याशिवाय लोकप्रतिनिधी कितीही लढा उभा केला, कितीही निधी लोकप्रतिनिधी आणला, कितीही पैसे ह्या आमच्या लोकप्रतिनिधींनी जरी आणले तर त्यांना माहिती असतंय की कुठल्या रस्त्याला निधी कसा द्यायचा, कुठल्या कॉन्ट्रॅक्टरला काय द्यायचं. त्याच्यामुळे आम्ही स्पष्ट प्रशासनावरती या पद्धतीने आरोप करतोय की प्रशासनानं संबंधित गावच्या ज्या चिंताखोर समस्या आहेत त्या, त्या लक्षात घ्याव्यात आणि त्या उद्देश डोक्यावरती ठेवून त्यांनी येणाऱ्या काळामध्ये कमीत कमी किती वेळेमध्ये कुठले रस्ते चालू होतील आणि कुठल्या रस्त्याला कुठून निधी उभा करण्यासाठी तुम्ही पत्र व्यवहार केलेला आहे. आम्ही एवढ्या वेळा तुम्हाला पत्र दिलेले आहेत. उद्या जर तुम्ही आम्हाला सांगितलं किंवा आता तासात सांगितलं कुठल्या कुठल्या विभागाला तुम्ही दिले, मी सगळी फाईल आणून तुमच्या समोर ठेवायला तयार. तर आता संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांनी बोलावं.
दोन विषय.